नमस्कार. 2024 हे वर्ष संपलं आणि आपण 2025मध्ये पदार्पण केलं आहे आणि 2025मधील सुद्धा एक महिना आपला संपत आलेला आहे. आणि 2025 हे संपूर्ण वर्ष कुंभ राशीच्या जातकांसाठी कसं असणार आहे आणि या कुंभ राशीच्या जातकांना किंवा कुंभ राशीला काय ग्रहमान आहे, साडेसाती आहे, हे आपण तर पाठीमागच्या व्हिडिओमध्ये अगदी सविस्तर पाहिलं आहे. अगदी बघा, कुंभ राशींच्या जे व्यक्ती आहे त्यांचा स्वभाव एकदम मायाळू किंवा अगदीच ते लगेच कोणाच्याही बोलण्यावरती विश्वास ठेवणारे असतात. म्हणजे लगेच आणि ते इमोशनल होतात, भावूक होतात. अगदी कोणी सहज गोड बोललं तर लगेच ते भावूक होतात. असा ह्या व्यक्तींचा स्वभाव असतो. तसं ते अगदी कोणाला इजा पोचू शकत नाहीत किंवा अगदी साधं एखाद्या प्राण्यालासुद्धा त्यांच्यापासून काही त्रास झाला तर ते मनाला हळहळ व्यक्त करतात आणि ते मनातून खूप कोमल असतात. असा हा कुंभ राशींच्या जातकांचा स्वभाव असतो. तर या स्वभावाचा फायदा घेणारे बरेच लोक असतात बघा. अगदी आपल्याकडनं त्यांच्या त्या कुंभ राशीच्या व्यक्तींकडनं अगदी गोड बोलून माहिती काढतात आणि त्यांचे फ्युचर प्लॅनिंग फिसकवतात आणि त्यांच्या काही यश आहे ते यश त्यांना मिळू देत नाहीत किंवा त्यांच्यावर काही ना काही षडयंत्र रचणारे व्यक्ती असतात. ह्या हे व्यक्ती, ही माणसं आपल्या आसपास असतात, आपल्या आसपासच असतात, आपल्या जवळचे असतात. तर ती व्यक्ती कोण आहेत? या तीन व्यक्ती आहेत बघा. तीन व्यक्तींची मी नावं सहित पाठीमागच्या व्हिडिओमध्ये सांगितलेली आहेत. त्या व्यक्तींबद्दल अगदी सविस्तर माहिती दिलेली आहे. त्यांचं वय काय आहे, कोणत्या वयाच्या व्यक्ती आहेत, ते स्त्री आहे का पुरुष आहे आणि अगदी नावासहित मी या तीन व्यक्तींची नावं सांगितलेली आहेत. तर तो व्हिडिओ, ती माहिती तुम्ही पाठीमागच्या व्हिडिओमध्ये पहा. त्या व्हिडिओमध्ये ह्याच्या आधीचा जो व्हिडिओ आहे बघा, त्या व्हिडिओमध्ये तुम्हाला संपूर्ण माहिती मी दिलेली आहे. तो व्हिडिओ तुम्ही आवर्जून पहा, नंतरच हा व्हिडिओ पहा, जेणेकरून तो व्हिडिओ तुम्ही जेव्हा पाहाल त्यावेळेस तुम्हाला या व्हिडिओत मी जे काही उपाय सांगणार आहे ते तुम्हाला समजतील. जर तुमची कुंभ रास असेल किंवा तुमच्या घरात कोण कुंभ राशीची व्यक्ती असेल, आसपास कोण म्हणजे नातेवाईकांमध्ये कोण कुंभ रास असेल तर आवर्जून तुम्ही हा व्हिडिओ पहा आणि हा व्हिडिओ त्यांच्यापर्यंत पोहोचवा, जेणेकरून त्यांचं होणारं नुकसान, वर्षभर त्यांना जे काही हानी होणार आहेत, ज्या व्यक्तींपासून त्रास आहेत ते वेळीच सावध होतील आणि त्यांना ही माहिती मिळेल. तर बघा, कुंभ राशीच्या लोकांना अगदी त्या व्यक्तींना कोणाच्याही बोलण्यावरती फसायचं नाही. म्हणजे बघा, व्यापार व्यवसायामध्ये जर कोण पार्टनर असेल तर त्यांनी त्यांच्यासोबत पार्टनरशिप करू नका, त्या तीन व्यक्तींसोबत पार्टनरशिप करू नका किंवा आत्मविश्वासाने तुम्ही स्वतः तुमचे निर्णय घ्या, कोणावरतीही तुम्ही डिपेंड राहू नका. तुमचा निर्णय तुम्ही स्वतः स्वबळाने घ्या. त्याचबरोबर तुम्हाला दैवी शक्तीची सुद्धा साथ असणार आहे. म्हणजे तुमचे दैवत आहेत, कुलदैवत म्हणा किंवा तुम्ही ज्या देवांची उपासना करता त्या देवांची पण तुम्हाला साथ लाभणार आहे. त्याचबरोबर हनुमानजीची तुमच्यावरती विशेष कृपा असणार आहे. त्यामुळे या व्यक्तींना हनुमानजीची उपासना करायची आहे. शनिवारच्या दिवशी आवर्जून हनुमानजीला जायचं आहे. हनुमानजीला तुम्हाला तेल व्हायचं आहे, पाणी व्हायचं आहे, जी काय तुम्हाला उपासना करता येईल, जे काय सेवा हनुमानची करता येईल ती करायची आहे, जेणेकरून हनुमानजी तुम्हाला प्रसन्न होतील आणि तुमच्या मागे जे काही हात दोन लोक लागलेले आहेत ती व्यक्तींपासून तुमचा बचाव होईल. बघा, तुम्हाला 2024मध्ये सुद्धा ह्या घटना घडल्या असतील. बघा, अगदी तुमचं काम, कुठली स्वप्न आहेत ती काम पूर्ण होता होता राहिलं आहे, म्हणजे अगदी शेवटच्या टप्प्यात काम आलेलं असतं आणि शेवटच्या टप्प्यात ते काम विस्कळीत होतं किंवा होत नाही, असं बरेच प्रसंग तुमच्याबाबत घडले असतील. तर ते का घडले आहेत? कारण की तुमच्या पाठीमागे ह्या तीन व्यक्ती हात धुवून लागलेल्या आहेत. बघा, त्या व्यक्ती तुमच्या जवळच्या आहेत, तुमच्या रोजच्या संपर्कातल्या व्यक्ती आहेत. त्या व्यक्ती गोड बोलून तुमच्याकडनं तुमचे सगळे फ्युचर प्लॅनिंग माहीत करून घेतात किंवा तुम्ही काय करणार पुढचे, तुम्ही काय स्वप्न आहेत किंवा कुठलं काम हाती घेतलेलं आहे ते सर्व त्यांना माहिती आहे. त्यामुळे ते काम पूर्ण न होण्यासाठी ते लोक तुमच्यावरती उपाय करत आहेत किंवा त्या गोष्टी नकारात्मक गोष्टी करत आहेत. आणि ती व्यक्ती इतक्या नकारात्मक आहेत की अगदी तुमच्याला नजर लागण्यासारख्या ते गोष्टी आहेत. त्यामुळे या व्यक्तींपासून तुम्ही आवर्जून सावध राहा आणि गोपनीय, सर्वात महत्त्वाचं गोपनीयता, कुठल्याही गोष्टीची पूर्ण काम होईपर्यंत, तुमचं स्वप्न पूर्ण होईपर्यंत, हातात घेतलेलं काम पूर्ण होईपर्यंत कोणालाच काही बोलायचं नाही, त्या व्यक्तींनाही दुखवायचं नाही. त्या व्यक्ती कोण आहे तर मी पाठीमागच्या व्हिडिओ सांगितले, तो व्हिडिओ तुम्ही पहा. मी पुन्हा या व्हिडिओत त्या व्यक्तींची नावं नाही घेऊ शकत, पण पाठीमागच्या व्हिडिओत मी अगदी सविस्तर सांगितलेलं आहे. पुन्हा या व्हिडिओत ती नावं घेत बसली, ती डिटेल्स सांगत बसले तर व्हिडिओ खूप मोठा होईल. त्यामुळे त्या तीन व्यक्तींपासून तुम्ही सावध राहा, गोपनीयता पाळा आणि त्या व्यक्तीशी वादविवाद घालण्यामध्ये टाईम वेस्ट करू नका. त्यांना गोड बोलून त्यांच्यासोबत राहा, फक्त तुम्ही तुमचं काम साध्य करा आणि हनुमानजीची सेवा करा. त्याचबरोबर मी तुम्हाला आज एक उपाय सांगणार आहे. या व्यक्तींपासून बचावासाठी किंवा तुमचं पूर्ण वर्ष चांगलं जाण्यासाठी, तुमच्या जे हाती कामं घेतल्यात ती पूर्ण होण्यासाठी, तुमची काही स्वप्न आहेत ती पूर्ण होण्यासाठी बघा, या वर्षी 2025मध्ये तुम्हाला खूप चांगले योग आहेत, संकेत आहेत आणि योग पूर्ण होण्यासाठी तुम्हाला तुमच्या नशिबाची सुद्धा साथ आहे. त्याचबरोबर तुम्हाला देवाची सुद्धा साथ आहे. तुम्हाला देवाची सुद्धा मंदिरामध्ये जाऊन दर्शन घ्यायचं आहे. देवांना तुम्हाला साधं एक पाय पेला गडवाभर तरी पाणी व्हायचं आहे. या गोष्टी करायच्या आहेत. त्याचबरोबर तुम्हाला मी काय उपाय सांगते आज, तो उपायसुद्धा तुम्हाला करायचा आहे आणि तुम्हाला निश्चित लाभ होणार आहे आणि या व्यक्तींपासून सुद्धा बचाव भेटणार आहे. तर कुठला उपाय आहे चला जाणून घेऊयात. एक लोटाभर पाणी घ्यायचं आहे आणि त्यामध्ये थोडंसं तुम्हाला काळे तीळ घालायचे आहेत, त्याचबरोबर तूपही घालायचं आहे आणि थोडंसं मध घालायचं आहे आणि कच्च्या गाईचं कच्चं दूध. बघा, तुमच्या लक्षात आलं असेल की एक लोटावर पाणी घ्यायचं आहे, त्यामध्ये थोडेसे काळे तीळ, थोडंसं तूप घालायचं आहे, थोडंसं मध आणि कच्च्या गाईचं दूध, हे सर्व मिश्रण हे सर्व मिश्रण तुम्हाला एकत्रित करून शनिवारी पिंपळाच्या झाडाला अर्पण करायचं आहे. प्रत्येक शनिवारी तुम्हाला पिंपळाच्या झाडाला अर्पण करायचं आहे. 2025मध्ये तुम्हाला दर शनिवारी हा उपाय करायचा आहे. यामुळे तुम्हाला जबरदस्त धनलाभ तर होणारच आहे, त्याचबरोबर पितरांचे आशीर्वाद मिळणार आणि भगवान लक्ष्मीनारायण यांचा सुद्धा आशीर्वाद मिळणार आहेत. पिंपळामध्ये बघा, पिंपळाच्या झाडामध्ये 33 कोटी देवांचा वास असतो. हे तर आपल्याला माहीत आहे, आपण ऐकलंही असेल. त्यामुळे तुम्ही हे जे पिंपळाच्या झाडाला हे जे मिश्रण करणं घालणार अर्पण करणार आहात ते मिश्रण म्हणजे 33 कोटी देवांपर्यंत पोचणार आहे. बघा, तुमच्या हातून 33 कोटी देवांची सेवा होणार आहे आणि त्या 33 कोटी देवांचा आशीर्वाद तुम्हाला प्राप्त होणार आहे. त्यामुळे 2025मध्ये तुम्ही हा उपाय प्रत्येक शनिवारी करायचा आहे. त्याचबरोबर हनुमानजीचा सुद्धा तुम्हाला प्रत्येक शनिवारी तुम्हाला दर्शन घ्यायचं आहे आणि एक लोटाभर तरी पाणी तुम्हाला हनुमानजीला अर्पण करायचं आहे. त्याचबरोबर जेवढी हनुमानजीची तुम्हाला सेवा करता येईल तेवढी करा, त्यांचाही तुमच्यावरती आशीर्वाद राहणार आहे. आणि या धोक्यातून किंवा ह्या तीन व्यक्ती तुमच्या पाठीशी जे हात धुवून लागलेले आहेत त्या व्यक्तींपासून तुमचा बचाव होणार आहे. तेव्हाच तुमची प्रगती होणार आहे आणि तुमची इच्छित कामे होणार आहे, तुमची स्वप्न पूर्ण होणार आहेत आणि तुम्हाला धनलाभाचे सुद्धा योग आहेत. त्यामुळे प्रत्येक शनिवारी 2025 हे पूर्ण वर्ष तुम्हाला जास्त करून देवांची सेवा करायची आहे आणि सर्वात जास्त हनुमानची सेवा करायची आहे. तर जी काय माहिती मी आज तुम्हाला कुंभ राशी जातकांना सांगितलेली आहे, आवर्जून न चुकता हे उपाय करा. नक्कीच तुम्हाला ह्या वर्षी यश तुमच्या पायाशी लोळण घेणार आहे. आणि जी ही माहिती जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा, जेणेकरून सर्वांना ह्याचा लाभ होईल आणि सर्वांच्या आयुष्यातील दुःख संकट दूर होतील. तर व्हिडिओ आवडला असेल तर पुन्हा एकदा सांगते, व्हिडिओला लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून तुम्हाला पुढचे अजून नवनवीन व्हिडिओ पाहायला भेटतील. हा व्हिडिओ इथेच थांबवते. श्री स्वामी समर्थ.